उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कोकणच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोहा नगरीच्या पवित्र खळखळत्या कुंडलिका नदीच्या तीरावर अडीच तीन एकरावर पुण्यातील कलासंस्कारच्या ख्यातनाम शिल्पकार महेंद्र थोपटे यांच्या कलाकृतीतून साकारलेल्या भव्य अशा पूर्वमुखी असा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकूण त्रेचाळीस फूट उंचीचा भव्य देखणा असा पुतळा उभारला असून या पुतळ्याचा लोकार्पण अनावरण सोहळा लवकरच होणार आहे. या देखण्या पुतळ्याच्या निर्मितीकरिता खासदार सुनील तटकरे यांनी विशेष परिश्रम घेतले असून या पुतळ्याच्या आगमनाची भव्य मिरवणूक रोहा नगरीत काढण्यात आली. यावेळी बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह सर्व नागरिकांनी सहभाग दर्शवला. तर रोहा अष्टमी नगर परिषदे पुतळा आगमनकरिता संपूर्ण शहराच्या चौका चौकातून पुष्पवर्षावही करण्यात आला होता. तर विविध चित्ररथाचे आयोजन यावेळी केले होते. विविध भागातून झांज पथके देखील उपस्थित होते. पुण्यातील कला संस्कार आर्ट स्टुडिओचे पुरंदरचे जेजुरी येथील प्रसिद्ध मूर्तिशिल्पकार आणि ज्यांनी शेकडो महान महापुरुषांचे पुतळे उभे केले आहेत. सदर पुतळ्याचे वजन साडेआठ टनाचा असून याच्या मजबूतीच्या कामाकरिता टाटा स्टीलच्या अंतर्गत आवरण करण्यात आले आहे. कोकण रोहा भौगोलिक शास्त्रीय अभ्यास करूनच पुतळ्याची निर्मिती करण्याकरिता दीड वर्षांचा कालावधी लागलाय. विशेषतः खासदार सुनील तटकरे आणि आमदार अनिकेत तटकरे यांनी वारंवार भेटी देऊन पुतळा शिवस्मारक निर्मिती कामावर लक्ष दिले आहे. एक दिवस एक रात्र स्ट्रक्चर इंजिनियर आणि संबंधित तज्ज्ञांची टीम उपस्थित होती. शिल्पकार महेंद्र थोपटे यांच्यासह चित्रकार, मूर्तिकार अनिकेत देशमुख, चित्रकला अभ्यासक सुरेंद्र कुडपणे, धनंजय कोटकर, सचिन घागरे यांनी पुतळा सेट करण्यासाठी परिश्रम घेतले. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोरसाठी सुनील ठाकूर, रायगड.
आज रोहा येथे माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पंचवीस फुटी पुतळा, अठरा फुटी चौथरा आज पुतळा फिट पूर्ण फिटिंग केलेला आहे. तर पूर्ण पुतळा ब्रॉन्झ धातूमध्ये तयार केलेला आहे. काही दिवसानंतरच या पुतळ्याचं अनावरण होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.